मला वाटतं का हे आजच्याच कीर्तनात हे प्रमाण येणार आहे असं नाही. इथनं पुढच्या प्रत्येक बुवाच्या कीर्तनात दुःख बांधवडी प्रमाण, कारण तिथं सुख नाहीच, ते आपण अपेक्षा करतो. आणि एक सांगू का तुम्हाला, मी तर जरा उलट सांगणारा बुवा आहे. संसार सुखाचा आहे पण त्याला दुःखाचा केला कुणी? आपण दुःखाचा केला. तुम्ही म्हणाला असं कसं उलट सांगता? आहे का? संसार सुखाचाच आहे पण या संसारात म्हणजे दुःखरूपी असणाऱ्या संसारात आपण नाहक सुखाची अपेक्षा करतो, परिणाम त्यासाठी दुःख भोगावं लागतं. वाक्य नीट आहे का माझं? एक व्यवहारातलं दृष्टांत तुमच्या पुढे सांगतो म्हणजे पटकन लक्षात येईल. एका पठ्ठ्यानं आपल्या शेतात बाजरीचं पीक केलं, असं पीक केलं, एवढ्या जोरात बाजरी आणली. शेजारचा बांधकरी त्याच्याजवळ आला आणि त्याला म्हणतो, काय बाजरी आणली वाघा, 150 पोतं बाजरी होईल तुला. आणि माणूस हा स्तुतीप्रिय प्राणी आहे बरं. माणसाला आपली केलेली स्तुती स्तुती लय आवडते. आता हे तुमचं नाही, आमच्यावरच सांगतो. कीर्तन झाले की सगळे जवळ येतात, वा बुवा काय कीर्तन केलं, तुमच्यासारखा बुवा आम्ही आयुष्यात बघितलाच नाही बाबा. पण हे कुठपर्यंत? महाराज मंडपात आहे तवरच महाराज फक्त गाडीत बसू द्या, ते तंबाखूला चुना लावत म्हणतात, त्यानं फक्त तेवढं बोलायला नको होतं, नाही तर कीर्तन म्हणजे स्तुती कुठक्या. आणि माणूस स्तुतीप्रिय प्राणी, त्याला आपली केलेली स्तुती आवडली. 150 पोतं बाजरी, आनंद झाला त्याला. अजून कष्ट केलं त्यानं त्या शेतात, बाजरी अशी जोमात आणली, पण त्याचं नशीब फुटकं म्हणावं लागेल नाना. बाजरी काढायची वेळ आणि वातावरण हा पाऊस आणि वारा संगत सुरू झालं. काय झालं असेल बाजरीचं? उत्तर तुम्हाला काय गाथेचा प्रश्न विचारला बा, उभा असलेली बाजरी. पण असं म्हणतात ज्यानं खरंच कष्ट केलं त्याला भगवंत कुठंतरी फळ देतो. 150 नाही पण 100 पोतं त्याला झालं. त्यानं घरात नेऊन लावलं, त्याच बांधावरून रडत बसला. त्या बांधकऱ्याने विचारलं, काय रे बाबा रडतो? ते म्हणतो तसं नाही रे, पण तूच म्हणला होता किती पोती झाली असती. अय काळे वस्तीकर उत्तर द्या. 150 जा, तेव्हाच म्हणला 150 पोतं झाला असता असं तूच म्हणला होता. ते म्हणला मग झाली किती? ते म्हणला 100च झाली बाबा. मग मला तुम्ही उत्तर द्या, झालेली पोती जास्त होती का न झालेली? हा, झालेली जास्त होती आणि न झालेली कमी होती. मग मला तुम्ही सांगा, त्यानं झालेल्या 100साठी हसाय पाहिजे होतं का न झालेल्या 50साठी रडाय पाहिजे होतं? दुःख कुठं आहे? दुःख कुठं आहे? नसलेल्या 50ची अपेक्षा केली ना आणि त्याच्यामुळे रडत बसला ना, म्हणजे 100 झालेल्याचा त्याला आनंद होता. पण हे आपलं सुद्धा असंच आहे, आपण या दुःख रूपी संसारात अपेक्षा करतो नाहक गोष्टीची, परिणाम दुःख भोगावं लागतं. म्हणून पायाला हात लावतो तुमच्या, अजिबात वाकडी तोंड करून बसू नका, कारण हा नरदेह कधी गचकल सांगू शकत नाही. मग त्याचा विचार, एवढा जर संसाराचा विचार केला तर कसं माणसाचं आयुष्य?